मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेगटात बंडांचे संकेत उद्धव ठाकरेंनी देखील दिला. या पाच आमदारांना हिरवा कंदील. पुढील काही नावं आपल्या समोर येतील. हे आमदार कधी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत अचानक प्रवेश करतील? मित्रांनो, या पाच आमदारांची नावे समोर. मित्रांनो, नेमकं काय घडते पडद्याच्या मागे? विधान परिषद निवडणुकीनंतर सर्वात मोठी घडामोड पुढे येऊ लागली आहे. पहिले आमदार आहेत ते भिवंडी ग्रामीणचे शांताराम मोरे यांनी सध्या येणाऱ्या विधानसभेला सर्वात मोठा धसका घेतला की आपली आपण निवडून येऊ अथवा नाही. त्यामुळे त्यांनी गेल्यापासून उद्धव ठाकरेंवरती कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी केली नाही. त्यामुळे आता हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू झाल्या आहेत. दुसरे आमदार आहेत ते म्हणजे प्रकाश आबिटकर, राधानगरी कोल्हापूरचे आमदार. हे देखील उद्धव ठाकरेंशी अतिशय जवळीकता साधणारे आमदार आहेत आमदार आहेत. गेल्यापासून त्यांनी कधीही उद्धव ठाकरेंवरती टीका टिप्पणी केली नाही, परंतु ठाकरेंशी सुसंवाद करण्यास ते प्रत्येक वेळेस यशस्वी झाले आहेत. त्यामुळे यांचाही प्रवेश होऊ शकतो. त्यानंतर तिसरे आमदार आहेत संभाजीनगरचे प्रदीप जयस्वाल. प्रदीप जयस्वाल हे ठाकरेंचे निकटवर्तीय आमदार म्हणून गणले जातात. हे देखील पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत परतीच्या वाटेवर असल्याची सध्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. आगामी काळातच विधानसभेच्या आधी हा प्रवेश सोहळा होऊ शकतोय अशी सध्या राजकारणात चर्चा आहे. त्यानंतर नाशिकचे पुढचे आमदार आहेत सुहास कांदे. उद्धव ठाकरेंचा कट्टर शिवसैनिक म्हणून सुहास कांदे यांना ओळखलं जातं. त्या सु सुहास कांदे यांचा प्रवेश होईल. कारण असं आहे की सध्या नाशिक लोकसभेवरती उद्धव ठाकरेंचा भगवा फडकल्यामुळे आता आगामी विधानसभा त्यांना जड जाईल. त्यामुळे दादा भुसेंना सोडून हे सुहास कांदे पुन्हा उद्धव ठाकरेंकडून आपली विधानसभा लढतील. आणि पुढचे आमदार आहेत ते म्हणजे सध्या धाराशिव उमरग्याचे आमदार म्हणजे ज्ञानराज चौगुले. या भागातून ओमराजे निंबाळकर यांना यांच्या मतदारसंघातून जवळजवळ सत्तर हजारांची लीड मिळाल्यामुळे सध्या ज्ञानराज चौगुले खूप टेन्शनमध्ये आहेत. त्यामुळे कधीही ते आपला पक्षबदल करतील आणि याचा फायदा उद्धव ठाकरेंना होईल. त्यामुळे या पाच आमदारांची नावे समोर आली आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, अजून कोणते आमदार ठाकरेंच्या शिवसेनेत येतील?